नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जे वैजापूर तालुक्यातील बुवा जे शेतकऱ्यांसाठी आज अ, गोरे साहेब असतील, सर्व कृषी अधिकारी टीम असेल, तर बा हे शेतकऱ्यांना का बा आज आता शेतकरी जे कांदा लागवड करणारे, तर या संदर्भामध्ये का बा जे गोरे साहेबांनी म- मार्गदर्शन करणारे, तर आपण बघू शकता का K,B मराठी न्यूजवरती गोरे साहेबांचा परिचय पाहिला.
अ, नमस्कार, मी B T Gore, farm D S S ही संस्था चालवतो. मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
तर अ, जे आज तुम्ही शेतकरी मेळावा घेतला का वैजापूर तालुक्यातील शिवुर बंगला येथे, तर या संदर्भात शेतकऱ्यांना कांदा संदर्भात काय मार्गदर्शन केलं आणि कशी लागवड करावी आणि कांदा जो सरतो या संदर्भात कसं मार्गदर्शन?
अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की आज श्री वैजापूरकर फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून हा मेळावा ठेवलेला होता आणि त्यांचे जे मुख्य प्रवर्तक आहेत एकनाथजी जाधव साहेब, त्यांनी हा लीड घेतला होता आणि मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी अ, उपस्थित होते. त्यात अ, सगळ्यात चांगली गोष्ट अशी की वैजापूरचे उपविभागीय कृषी अधिकारी अ, गंजेवार साहेब पण या कार्यक्रमाला होते, तालुका कृषी अधिकारी पण होते आणि बाकी सगळे कृषीचे अ, अधिकारी या कार्यक्रमाला अ, उपस्थित होते. तर रब्बी कांदा करत असताना अ, बियाणं प्रोडक्शन कसं करायचं हा एक मुद्दा सगळ्यात पहिला. दोन नंबर, त्या बियाण्यापासून रोप कसं तयार करायचं आणि तीन नंबर, रोपापासून कांदा कसा तयार करायचा आणि चार नंबर, तयार झालेला कांदा चाळीमध्ये कसा साठवणूक करायचा जोपर्यंत रेट वाढत नाही तोपर्यंत. अशा सगळ्या चारही मुद्द्यांवरती आज या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि शेतकऱ्याला एवढे छोटे छोटे बारकावे मिळाले की शंभर टक्के मला वाटतं की अ, हे शेतकरी एकदम सक्सेसफुल होतील, कारण हे हाडाकाडाचे शेतकरी आहेत, मेहनत करणारे शेतकरी आहेत. त्यांना जर हे तंत्रज्ञान मिळालेलं त्यांना अ, शेतामध्ये वापरलं तर त्याचे रिझल्ट त्यांना मिळतील.
का बा जे जे शेतकरी आहे बा का आता जे अ, नुकतीच आता क- कांद्याची लागवड च- चालू झालेली शेतकऱ्यांची, याच्यावर काय मार्गदर्शन आपलं?
आता ही जी कांद्याची लागवड होते तर कांद्याचं उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. मी माझ्या भाषणात पण सांगितलं की एका एकरामधनं दहा टनाच्या आतमध्ये जर कांदा उत्पादन तुम्ही घेत असाल तर तुम्ही ती कांद्याची शेती तुम्ही पैसे कमवण्यासाठी करत नाहीये, ते सगळे पैसे दुसऱ्यांना जातात. तर आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे आणि त्याच्यासाठी अ, योग्य पाणी व्यवस्थापन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, रोपाची व्यवस्थित काळजी अ, घेणं असेल, लागवडीची पद्धत आपल्याला आहे, तणनाशक आपल्याला अ, वेग योग्य वेळी वापरणं गरजेचं आहे, त्यानंतर येणारे रोग आणि कीड अ, नियंत्रित करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींवरती जर बारीक अ, काम केलं तर शंभर टक्के उत्पादन चांगलं वाढणार आहे.
तर आपण समक्ष बघू शकता बा का एकनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली जो कार्यक्रम पार पडला, तर या संदर्भात जाधव साहेब आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत. जाधव साहेबांनी जो बा एवढा मोठा अधिकाऱ्यांना शिवुर बंगला येथे आणून आणि शेतकऱ्याला जे मार्गदर्शन केलं, तर आपण जाधव साहेबाकडे जाणार आहोत का बा त्यांनी एवढा मोठा कार्य घडवून आणलं, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया? अरे पडा ना.
लाईव्ह लाईव्ह सर, लाईव्ह काका दिसेल ना लोकायला.
आज या ठिकाणी आपण अ, जी वैजापूरकर फार्मर्स प्रोड्युसर कंपनी स्थापन केली शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी, त्या माध्यमातून हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रचार प्रसार केला, तेव्हा कुठे सव्वाशे दीडशे शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले. आणि या ठिकाणी जे प्रसिद्ध शास्त्रज्ञ आहेत, कांद्यावर डाळिंबावर ज्यांचं खूप चांगलं काम आहे, त्यांनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना केलेलं आहे. उगाचच ढोर मेहनत करण्यापेक्षा कमी एकरेजमध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढून आपल्यासाठी जास्त पैसा कसा कमवायचा याविषयी सविस्तर असं मार्गदर्शन केलं आणि सगळेजण उपस्थित राहिले. असा उपक्रम म्हणजे आपले तालुका कृषी अधिकारी असतील, विभागीय कृषी अधिकारी असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण सबंध तालुक्यावर भर घ्यायचा निर्णय आम्ही या ठिकाणी आता घेतलेला आहे. जर शेतकऱ्यांचं सहकार्य मिळालं तर निश्चितपणे दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली असेल हे मी खात्रीपूर्वक सांगू शकतो, कारण बी टी गोरे सरांनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचा हवाला घेऊनच मी या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
खरोखरच आपण बघितलंय बाब, कृषी अधिकारी सपाटे साहेब असतील, पुंड साहेब असतील, देशमुख साहेब असतील, सर्व अधिकारी साहेब आहे का बा यांनी जे क- कार्यक्रमाला शेतकऱ्यांना आ- आवर्जून बोलवलं.
ए अरे या तिकडे नाही, तुम्हाला उपवास आहे.
मी K,B मराठी न्यूजसाठी संदीप गायके, शिवुर बंगला.
आज श्री वैजापूरकर फार्मर प्रोड्युसर कंपनी शुभारंभ प्रसंगी हा शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे आणि या कंपनीचे मेन प्रवर्तक एकनाथजी जाधव साहेब, माझे मार्गदर्शक गुरुवर्य गंजेवार साहेब, तुमच्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी, मंडल कृषी अधिकारी, पर्यवेक्षक आणि येथे जमलेल्या सर्व शेतकरी बंधूंनो, कांदा पिकामध्ये बोलणारा आणि शेतकऱ्यापुढे जाणारा एकमेव कांदा धोरण समितीचा मी एक मेंबर आहे. जे आमचे अध्यक्ष पाशा पटेल साहेब आहेत, कारण बाकी सगळे धोरणं खाल्लं तिथंच होतात ते, पण मी शेतकऱ्यांमध्ये जातो आणि इथलं जे काही आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवतो की असं नाही झालं पाहिजे. आणि त्यात मी एका मतावरती ठाम आहे, कांद्याचं एकरेज कमी झालं पाहिजे आणि एकरी उत्पादन वाढलं पाहिजे, तरच शेतकऱ्याला पैसे मिळतील.
कारण जे शेतकरी कांदा दहा टन प्रति एकर, शंभर क्विंटल प्रति एकर घेत असतील तर त्यांनी कांदा पीक करणं सोडा, दुसरं कोणतं तरी पीक करा, कारण दहा टन कांदा हा खर्च आहे. तो शेतकरी कांदा पीक करतो लेबरसाठी, डिझेलसाठी, ट्रॅक्टर घेतले असतील तर त्याच्या व्याजासाठी, नाहीतर ट्रॅक्टरवाल्याला जे काही आपण मजुरी देतो त्याच्यासाठी, कृषी सेवा केंद्रासाठी, कंपन्यांसाठी आणि जो विकतो त्या व्यापाऱ्यासाठी, त्यांना सगळ्यांना पैसे मिळणार आहे. कारण एक एकर कांद्यामधनं दहा टन उत्पादन घेणं आणि एक टन कांद्यामधनं वीस टन उत्पादन घेणं खर्चामध्ये कुठंच बदल होत नाहीये. बी तेवढंच लागणार आहे, पाणी तेवढंच देणं आहे, तणनाशक तेवढंच लागणार आहे, खुरपणीचा खर्च तेवढाच येणार आहे, लागवडीचा खर्च तेवढाच आहे, काढणीचा खर्च तेवढाच आहे, खताचा खर्च तेवढाच आहे आणि जे काही बुरशीनाशक कीटकनाशक तुम्ही वापरणार आहे ते पण तेवढंच आहे. त्याच्यामुळं करायचं असेल तर कमीत कमी वीस टनाचं टार्गेट ठेवून कांदा शेती करा आणि जर वीस टन काढायचं नसेल तर तुम्ही कांदा करू नका. कारण एक आहे, आपल्या भारतामध्ये कांद्याची उत्पादकता आहे तीन कोटी टन आणि आपल्या भारताला कांदा पाहिजे एक कोटी साठ लाख टन. जो एक कोटी चाळीस लाख टन कांदा जास्त आहे त्याच्यामुळे रेट वाढत नाहीये. हा कोण आहे हा वर्ग? तो दहा टनाच्या आतला आहे, त्यांना तर पैसे मिळतच नाहीये, प्लस जे बाकीचे आहेत त्यांना पण पैसे मिळत नाहीये, कारण शॉर्टेज होत नाहीये. निर्यातीला मी तेच सांगतो ना, निर्यातीला तेवढा वावच नाहीये, कारण तुमचा कांदा आज तेवीस रुपयांनी परदेशात जातोय आणि त्याच मार्केटला सोळा रुपयांनी पाकिस्तान आणि चायनाचा माल येतोय. मग ते कशाला तुमचं घेतील? मग आता तुम्ही काय म्हणणार आहे की गव्हर्नमेंटने तुम्हाला अनुदान द्यायला पाहिजे. त्याच्यापेक्षा कांदा शेती करणं बंद करा ना, जर अनुदानासाठी शेती करायची असेल तर. जेव्हा जेव्हा कांदा आपल्याकडे शॉर्टेज येतं, कांदा खायला तर पाहिजे, त्यावेळेस किती शेतकऱ्यांकडे कांदा आहे आणि किती व्यापाऱ्यांकडे कांदा आहे ते पण तुम्ही बघा. मी तेच सांगतो, त्यावेळेस कांदा आयात केला जातो, शेतकऱ्याला कुठंच पैसे भेटत नाहीये. म्हणून माझं म्हणणं एक आहे की जर शेतकऱ्याला पैसे मिळायचे असतील तर वीस टन एका एकरातनं काढा, दहा टन खर्चात जाऊ द्या, एक रुपयाला दोन रुपये तुम्हाला होणार आहे सहा महिन्यामध्ये. सगळ्यात पहिलं कांदा पीक हे चार महिन्याचं नाही, हे डोक्यातनं काढा.
ते वर्षभराचं आहे तरी वर्षाचं घेऊ नका तुम्ही, ऍटलिस्ट रोप टाकलेला आपण घेऊ शकतो आणि कांदा चाळीत जाईपर्यंत हे सहा महिन्याचं पीक आहे. त्या सहा महिन्यात तुमचे पैसे डबल होतील जर तुमचा कांदा पंधरा रुपये सोळा रुपयांनी जर गेला तर, आणि तेवढा जातो. यावर्षी कांदा जेव्हा हार्वेस्टिंग आपली झाली त्यावेळेस आपल्याला चौदा पंधरा रुपयाचे दर होते, नंतर रेट आपले थोडे कमी झाले, नंतर मध्ये वाढले, पुन्हा आता कमीच रेट आहेत. आता तर कांदा तोट्यात आहे, आता परवडत नाहीये. तर माझं सगळ्यात पहिलं स्टेटमेंट जे आहे ते बोल्ड स्टेटमेंट आहे आणि तुम्हाला आवडेल की नाही आवडेल मला माहित नाही, पण दहा टनाच्या आतमध्ये कांदा जर उत्पादन तुम्ही करणार असाल तर तुम्ही कांदा पीक सोडा, दुसरे खूप चांगले ऑप्शन तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये तुम्ही जा, तोट्यात शेती करायची नाहीये. मग आता वीस टन जर कांदा करायचा असेल तर हे प्रत्येक शेतकऱ्याला शक्य आहे का? तर शंभर टक्के आहे, शंभर टक्के आहे. जर त्याच्याकडं पाणी जे कांद्याला पाहिजे ते आणि तेवढं उपलब्ध असेल एप्रिल महिन्यापर्यंत. दोन नंबर, त्याची जमीन कांदा पिकासाठी लायकीची पाहिजे. ज्याची जमीनच कांदा पिकासाठी, एवढे मोठमोठे गोटे आहेत त्या जमिनीमध्ये, मुरुमच मुरुम आहे आणि उन्हाळ्यामध्ये कांदा पीक घ्यायला चाललेला आहे, बिना भाजता तो कांदा येणार नाहीये. कांद्याला मातीच लागते आणि ते माती सेंद्रिय कर्बानी भरलेली पाहिजे, म्हणजे शेणखत टाकलेली चांगली खतामुताची माती आपण ज्याला म्हणतो जमीन म्हणतो, त्या पद्धतीचं कांद्याला जमीन असणं गरजेचं आहे, तर वीस टन निघतो. आणि तिसरं जे आपल्या हातामध्ये नाहीये पण काही कृषी सेवा केंद्रांमधनं तुम्हाला त्याचे सोल्युशन्स मिळत आहेत, जसे एक कृषी
थोडासा वेळ घेतो. आमच्याकडे एक महाकृषी विस्तार ॲप म्हणून महाराष्ट्र शासनाने आता जाहीर केलंय, सगळ्यांना माहीत असेल. आता काही लोकांनी डाउनलोडही केला असेल, काही लोकांनी डाउनलोड ज्यांनी केला असेल त्यांनी थोडा हात वर करा बरं. ज्यांनी डाउनलोड केलं त्यांनी हात वर करा. कमी आहे, प्रमाण कमी आहे. माझी विनंती आहे की आज गोरे साहेबांना ॲप हे महाराष्ट्र शासनाचं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामधून जे तयार झालेलं आहे ते ॲप अत्यंत सुंदर आहे. चारही विद्यापीठाच्या शिफारसी त्याच्यामध्ये सगळ्या, म्हणजे चारही विद्यापीठाच्या वेगळ्या डायऱ्या ठेवायची गरज नाही, एका मोबाईलमध्ये एक ॲपमध्ये सगळं आहे तुम्हाला. आणि एवढंच नाही तर तुमच्या पिकावर कुठला एखादा रोग आला, कीड आली, त्याचा फोटो काढून जर त्याला विचारलं तुम्ही चॅट बोटमध्ये, तर चॅट बोटमध्ये तुम्हाला त्याची उत्तरं, म्हणजे आर्टिफिशियल पद्धतीचं ॲप सगळ्यांनी डाउनलोड करावं. आणि ते करत असताना तुमचा फक्त फार्मर फार्मर I D तो मागतो, तो फार्मर I D तुम्ही टाकला, आता फार्मर I D शिवाय कृषी विभागाचा कुठलाच लाभ मिळत नाही.